बातमी Uddhav Thackeray यांच्या संदर्भात आहे. ठाकरे आणखी अडचणीत येणार का? उद्धव यांच्याबाबत निवडणूक आयोगाने अहवाल तयार केलेला आहे. मतदान सुरू असताना पत्रकार परिषद घेतली होती आणि ही पत्रकार परिषद आता वादात आली आहे. मुंबईमधल्या मतदानाच्या दिवशी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेणं हे आक्षेपार्ह असल्याचं निवडणूक आयोगाकडून म्हणण्यात आलेलं आहे. निवडणूक आयोगाची चौकशी पूर्ण झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, Uddhav Thackeray हे पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण मतदानाच्या दिवशीच त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती ती पत्रकार परिषद वादात आहे आणि निवडणूक आयोगाने आता आपला जो अहवाल तयार केलेला आहे त्यानुसार ते अडचणीत येण्याची शक्यता दिसते. या संदर्भात अधिक माहिती.
जान्हवी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकंदरीत पाहायचं झालं तर महाविकास आघाडीकडून वारंवार निवडणूक आयोगाला टार्गेट करण्यात आलं होतं आणि पाचव्या टप्प्यातील ज्यावेळेस मतदान प्रक्रिया सुरू होती, ठाणे असेल, मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, या सर्वच ठिकाणी ज्या ठिकाणी Uddhav Thackeray यांची वोट बँक आहे त्या ठिकाणी मतदान जे आहे ते संथगतीने केलं जात आहे किंवा संथगतीने त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो Uddhav Thackeray यांच्याकडून निवडणूक आयोगावरती करण्यात आला होता.
जी
त्याचप्रमाणे निवडणूक आयोग हे पक्षपातीपणा करतंय आणि भाजपच्या इशाऱ्यावर हे निवडणूक आयोग काम करतंय अशा प्रकारची टीका देखील Uddhav Thackeray यांनी केली होती. यानंतर जे भाजपचे आमदार आहेत आशिष शेलार यांनी Uddhav Thackeray यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी देखील केली होती आणि जे निवडणूक आयोग आहे त्यांनी राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिला होता की या संदर्भातला सर्वच अहवाल आणि Uddhav Thackeray यांच्या पत्रकार परिषदेतला तपशील देखील मागून घेतला होता आणि हा सर्व जो अहवाल आहे तो राज्य निवडणूक आयोगाकडे ठाणे जिल्हाधिकारी असतील त्याचप्रमाणे मुंबई उपनगरातील सर्व अधिकाऱ्यांनी सोपवलेला आहे आणि हा जो अहवाल आहे तो मुख्य निवडणूक आयोगाकडे गेलेला आहे आणि पुढील आठवड्यामध्ये Uddhav Thackeray यांच्यावरील कारवाई करण्याबाबतचा निर्णय जो आहे तो निवडणूक आयोग घेण्याची शक्यता आहे.
जी जी
त्यामुळे कारवाईची एक टांगती तलवार Uddhav Thackeray यांच्यावरती आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.